नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. खारेपाटण गडावर राबवण्यात आली स्वच्छता मोहीम. शिवकालीन वारसा जपण्यासाठी एक पाऊल पुढे असं म्हणत वैभववाडी विभागातील मावळे आम्ही स्वराज्याचे या संघटनेची बारावी गडकिल्ला संवर्धन मोहीम किल्ले खारेपाटण येथे यशस्वीरित्या पार पडली. तालुका प्रमुख दिनेश माने यांच्या नेतृत्वाखाली आणि अध्यक्ष सुमित कुसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा खारेपाटणला देऊ मोकळा श्वास हा उपक्रम राबवण्यात येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे साठ साली जिंकलेल्या आणि घाटमाथ्यावरील व्यापाराचा प्रमुख दुवा असलेला हा गड आज पडझडीच्या उंबरठ्यावर आहे आणि ही जबाबदारी मावळ्यांना उचलली. याआधी अकरा मोहिमा पार पडल्या असून ही बारावी मोहीम मोठ्या उत्साहात पार पडली. यामध्ये अक्षय तेली, श्रेयस बाविलकर, सूरज पाटील, वैभव भिसे, पार्थ पराडकर, अथर्व जाधव यांचा मोलाचा सहभाग होता. इतिहास जपण्यासाठी नव्या पिढीचा हा स्तुत्य उपक्रम नक्कीच प्रेरणादायी आहे. पुढील मोहिमांसाठी तालुका प्रमुख दिनेश माने यांनी सर्वांना या मोहिमेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, खारेपाटण.